तर मित्रांनो, लाडकी बहीण योजना ही जेव्हापासून सुरू झाली तेव्हापासून लाडक्या बहिणीच्या संदर्भात सातत्यानं दररोज वेगवेगळ्या बातम्या येत असतात. मग त्या काही खऱ्या असतात, खोट्या असतात, काही सत्य असतात, काही वस्तुनिष्ठ असतात आणि काही केवळ दिशाभूल करणाऱ्या नव्वद टक्के बातम्या ह्या चुकीच्या असतात आणि चुकीची माहिती देऊन भ्रमित करणाऱ्या असतात. एक प्रकारे तुमची आमची भावनिक फसवणूक करणाऱ्या असतात. तर अशा बातम्यांच्या नादाला लागू नका. ई केवायसी करण्याबाबतची नेमकी मुदत काय आणि ई केवायसी घरच्या घरी स्वतःच्या मोबाईलवर कशी करता येईल याबाबतची माहिती छोटेखानी या व्हिडिओतून आपण घेणार आहोत. तेव्हा हा व्हिडिओ अगदी दोन मिनिटाचा आहे, शेवटपर्यंत पहा आणि घरच्या घरीच ई केवायसी करा. मग त्याची सरकारने मुदत वाढ दिली असेल नसेल त्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही. अठरा सप्टेंबरला सरकारने परिपत्रक काढलं किंवा तुम्हाला आता ई केवायसी करणं बंधनकारक आहे आणि त्यासाठी ज्या बहिणीला ई केवायसी करायची आहे तर तिला तिचं आधार कार्ड आणि त्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल तर तो ओटीपी साठी लागणार आहे. सोबतच नवऱ्याचं आधार कार्ड जर नवरा नसेल, घटस्फोटित असेल किंवा नवऱ्याचा आणि तिचा काही वाद असेल, नवऱ्यासोबत राहत नसेल तर अशांसाठी वडिलांचं आधार कार्ड हे मॅन्डेटरी केलेलं आहे. दोघांचेही आधार कार्ड लागणार आहेत. म्हणजे एकतर नवऱ्याचं पतीचं आधार कार्ड लागणार आहे किंवा पती नसेल तर वडिलाचं आधार कार्ड त्या ठिकाणी लागणार आहे आणि दोन्ही आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणं आवश्यक असणार आहे. त्या दृष्टीनं अठरा सप्टेंबरला ज्यावेळेस हे पोर्टल लॉन्च केलं सरकारकडून तर त्यावेळेस ते सुरुवातीचे सात आठ दिवस चाललंच नाही. त्याच्यानंतर बराच गदारोळ माजला. सरकारला बऱ्याच लोकांनी दोष दिले किंवा तुमचेच ऍप्लिकेशन वारंवार कसे क्रॅश होतात, कसे कोलॅप्स होतात. मग त्याच्यावर सरकारवर बरीच टीका झाली आणि मग टीका झाल्याच्या नंतर सरकार हे जाणीवपूर्वक करतं, खडसाळपणानं करतं, हे बऱ्याच लोकांना, नव्याण्णव टक्के लोकांना समजत नाहीये. कारण तुम्ही आम्ही सगळेजण मोबाईल वापरतो आणि मोबाईल वापरत असताना त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची पन्नास ते साठ ऍप्लिकेशन प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये आहेत. ते ऍप्लिकेशन व्यवस्थित चालतात. बरीच ऍप्लिकेशन अशी आहेत की ती आंतरराष्ट्रीय आहेत, म्हणजे एकाच देशापुरती मर्यादित नाहीत तर ती विदेशामध्ये सुद्धा वापरली जातात. आणि मग ही वापरली जात असताना त्यांना कधी कधी धाड भरत नाही आणि सरकारच्याच प्रत्येक वेबसाईटला, किसान आयडीला त्यांची वेबसाईट कधीही बंदच असते, कधीही कोमातच गेलेली असते. तर हे मुद्दाम जाणीवपूर्वक खोडसाळपणे केलं जातं. हे तुम्हाला आम्हाला फक्त कामात गुंतवून ठेवायचं नाही तर मग तुम्हाला जर कामात ठेवलं नाही, केवायसी करा म्हटलं नाही तर सगळेजण बच्चू कडूच्या सोबत जातील, नागपूरलाच आंदोलन करतील, म्हणजे सरकारच्या नाकी नऊ येतील किंवा सरकारला खाली त्यांची गादी सोडावं लागेल. हे सगळं करू द्यायचं नाही म्हणून सरकार हे फतवे काढत असतं. दोन हजार तेरा साली असा सरकारनं फतवा काढला होता की तुमचं राशनच्या सबसिडीसाठी जॉईंट खातं काढा. पिशासारखे लोक बँकांना गर्दा करत बसले, भांडणं करत बसले, मारामाऱ्या करत बसले, पाचशे हजार रुपये घालत बसले. आणि अनिल देशमुख अजून त्यांची ते पुरवठा, अन्न आणि नागरी पुरवठा मंत्र्याची अजून ती राशनची सबसिडी खात्याला येतेच आहे. जवळपास दहा बारा वर्षाचा कालावधी लोटला, सरकारही बदललं. तर ह्या गोष्टी होत राहतात, घडत असतात. लगेच सरकार फतवा काढतं, काखतलं काढतं, बाजारात म्हणतं की आज तीस तारखेच्या आत तुम्ही ही पीक पाहणी करा, ही पीक नोंदणी करा, ॲग्रीस्टॅक साईटवर जा, किसान I D card काढा, किसान क्रेडिट कार्ड काढा. हे असे जे तोंडात येईल ते म्हणजे काखतलं काढून बाजारात मांडतात. हे सरकारला काही काम नाही, लोकांना फक्त गुंतवून ठेवायचं हे सरकारचा आजकाल धंदा झालेला आहे. मग ते कुठलंही सरकार असो तर असो, तो आपला विषय नाहीये. याच्यामध्ये जो काही विषय आहे तर जी काही ई केवायसी करायची तर सरकारनं ह्या जे काही डोळ्यासमोर निवडणुका ठेवून आता या ई केवायसीला स्थगिती दिल्याच्या बातम्या मध्यंतरी प्रसिद्ध झाल्या होत्या. मात्र सरकारकडून स्थगिती मिळो न मिळो अठरा नोव्हेंबर पूर्वी तुम्हाला ती दोन महिन्याच्या आत केवायसी करायची आहे. आणि कसं जर असेल तर तुमचं मोबाईल ओपन करा. मोबाईलवर तुमच्या गुगल क्रोम प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये असते, त्या गुगल क्रोमवर जर तुम्ही क्लिक केलं तर लाडकी बहीण टाईप करा मराठीत इंग्रजीत, लगेच तुम्हाला एक त्याची सरकारची लाडकी बहीण dot G O V dot in he website असेल तर बऱ्याच फसव्या वेबसाईट असतात तर त्यांना क्लिक करू नका. जीओ व्ही डॉट इन इथं जिथं लिहिलेलं असेल तर त्याच्यावर क्लिक करा. त्या लिंकवर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला एक स्क्रीन ओपन होईल आणि त्याच्यावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करावे. हा ब्लिंक होणारी एक पट्टी त्याच्यावर तुम्हाला दिसेल. त्या पट्टीवर जर क्लिक केलं तर तुम्हाला त्याच्यात त्या एक बॉक्स ओपन होईल. बॉक्समध्ये तुम्हाला तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे. आधार क्रमांकाच्या क्रमांकाच्या खाली त्याला कॅप्चा कोड टाकायचा आहे, जो काही पाचशे सत्याहत्तर बावीस जो काही येईल तो तो तिथे टाकायचा. तो टाकल्याच्या नंतर जे सहा आकडे टाकल्याच्या नंतर खाली ओटीपी साठी सबमिट करा. ते सबमिट केल्याच्या नंतर तुम्हाला दहा मिनिटाचा वेळ असतो. दहा मिनिटाच्या वेळामध्ये जर तुमचा जो काही लिंक मोबाईल असेल तर घरातले सगळे मोबाईल, आपल्याला माहित नसतं की नेमका कुठला मोबाईल आपण लिंक केला, ते सगळे मोबाईल धुंडाळा की त्याच्यावर कुठेतरी ओटीपी आलेला असेल तो ओटीपी तिथे टाका. ओटीपी आल्याच्या नंतर पुन्हा दुसरं पेज ओपन होईल. त्या ठिकाणी होय नाही तुम्हाला ते टिक करायचं आहे. दोन तीन किंवा तुमच्या घरामध्ये एकच लाभार्थी आहे का की दोन आहेत असा ते प्रश्न विचारतील. ते झाल्याच्या नंतर तुम्हाला वडिलाचं किंवा पतीचं आधार कार्ड टाकायचं नंबर, त्याच्यातही तुम्हाला सबमिट केल्याच्या नंतर एक ओटीपी येईल आणि त्याच्यानंतर तुमची केवायसी पूर्णपणे सक्सेसफुल झाली असा तुम्हाला मेसेज येईल. या पद्धतीनं ती करा. कुठेही तुम्हाला पन्नास शंभर रुपये घालायची गरज नाही. बऱ्याच आमच्या महिला अडाणी आहेत, अशिक्षित आहेत आणि जे काही चुकीच्या किंवा खोट्या माहिती असतील तर अशा चॅनलच्या जर तुमची भावनिक दिशाभूल करत असतील तर ते सबस्क्राईब केले असतील तर अनसबस्क्राईब करा. हेही तुम्हाला चुकीचं वाटत असेल तर आम्ही सबस्क्राईब करा वगैरे म्हणत नाही. तुर्तास धन्यवाद. जय हिंद.